गुरु तेग बहादर यांचे साडेतीनशेव्या शहीदी दिनानिमित्त तसेच गुरु गोविंद सिंगजी महाराज दहावे गुरु यांच्या साडेतीनशेव्या गुरतागद्दी दिवस निमित्त दमदमा साहेब पंजाब, जे एक अकाल तख्त आहे, त्या ठिकाणून बाबा बुड्ढा दलचे जथ्थेदार बाबा बलबीर सिंगजी शहाण्णव करोडी, ज्यांना पंजाबमध्ये आणि पूर्ण शीख समाजामध्ये भरपूर मानता आहे, ते गुरु महाराजांचे शस्त्र घेऊन यात्रेसाठी निघालेले आहे. ही यात्रा दमदमा साहेब पंजाब इथून सुरू होऊन एम पी, यू पी, दिल्ली या ठिकाणाहून आता पुण्यावर अहिल्यानगर या ठिकाणी आज आली. याच्यात बा गुरु हरगोबिंद सिंगजी साहेब यांचे शस्त्र, बाबा दीप सिंगजी यांचे शस्त्र, गुरु गोविंद सिंगजी महाराज यांचे शस्त्र हे सर्व त्यांनी सोबत आणलेले आहे. आणि हे सगळे जे द-, दर्शनाचे आपण जे ऐतिहासिक शस्त्र आहेत त्याचे दर्शन घेण्यासाठी गुरुद्वारा किंवा इतर ठिकाणी जातो, पण हे दर्शनाचे स-, दर्शन देण्यासाठी यांनी ते सोबत आणलेत आणि संगतपर्यंत ते नेत आहेत. ही सगळ्या शीख पंजाबी आणि गुरु नानक नामलेवा संगतसाठी मोठी गोष्ट आहे. आणि आज त्या अहिल्यानगर या ठिकाणी सर्वप्रथम एसी डेपो गुरुद्वारा, त्यानंतर गुरुद्वारा भाई दया सिंगजी आणि नंतर टॉप अप पेट्रोल पंप असे करून छत्रपती संभाजी महाराज नगर या ठिकाणी जाणार आहेत. या यात्रेचे इकडे सगळ्यांनी हर्ष उल्हासाने स्वागत केले.
तुमचं लग्न झालंय का? मग तुमचं नाही घेऊ शकत.
ठीक है. पहिले जसपाल थे ना.